दिवसभर नुसतं वैताग आला. आज बुलेटची चावी काढून घेतली हिनं. हिला थोडं तर मनाला हिच्या काय तर वाटायला पाहिजे होतं. चावी एक नाही, एक दडवून ठेवली ती ठेवली, दुसरी होती ती पण कपाट खुली देण्यात झाली आहे. तुला आता खा म्हणावा आणि खा चांगला. आता घरात बाजार बिजार सगळं आणून शिलकला ठेवलंय, ते सुचायला लागलं ह्यांना. अजिबात ह्यांचा फोन उचलत नाही. किती पण करू दे, यांना आठवणच करायला होतो, आठवणच यायला होतो सगळं ह्यांची. कसं कसं करते ती. हाय आता 8-10 दिवसाचा बाजार आहे, खातील तोपर्यंत. बाजार संपल्यावर पुन्हा खातील काय खावा म्हणावं पुन्हा. एकदाच काय खायला ते खावा लगा. माणसाची सरावणी आहे, जेवण सुद्धा नाही बिचारीनं गेलं. बुलेटवर असतो तर माघारी कधीच गेलो असतो, काम काम करून कधीच माघारी गेलो असतो. पण मुद्दाम चावी काढून घेतली, मुद्दाम. माझी मला माहीत आहे कसं माझी मी गाडीने हात करत गेलो. हिला वाटलं काय मी बुलेटची चावी काढून घेतल्यावर काय जाणार नाही म्हणून. पण तुला आठवायला लावतो एवढं लक्षात ठेव. किती दिवस खाते मला पण बघायचं आहे आता. खा म्हणा, पोट भरून खा. सांगितलंय तुझ्या बिन आई बापाला आता फोन करून कसं बुलेटची चावी काढून घेतली आहे ही सगळं. घे म्हणावं चावी, किती दिवस घेते काढून आणि चालव तूच बुलेट चालव आता. लय तुझ्या हो अंगात हुमकुमी आहे ना, चालव बुलेट आणि जा कुठं जायचं तिकडं जा. बघतो माझी मी कसं यायचं जायचं. आणि मी काय पोटानं उपाशी मरत नाही. मी आता झाला आज वेळभर कटाळून कटाळून गेलोय. आता मस्तपैकी हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी जेवण करून श्रावणी सोडणार इथं. पण तुझ्यासाठी काय उपाशी मारणार असं तुला काय वाटलं मी चावी बुलेटची काढून घेतली म्हणून ह्याचं काम सगळं खोळंबल. तू किती पण नखरा कर, अजिबात माझं काम खोळंबत नाही. बुलेट पैसे काय आहे? अरे मला हातपाय आहे तर दोन हात दोन पाय आहे तर मी कुठल्या कुठे बिन जाऊ शकतो. वैताग नुसता आणला वैताग. रोज फिरतोय फिरतोय. घरातली कामं कर म्हणजे तू कळतंय पुन्हा का नुसतं तुला घरात तेल मीठ आणून दिलं म्हणजे तेवढंच काम असतंय. मागं माणसाला काय काम नसतंय का? आणि तू आता वायली राहा सरळ, माझ्या डोक्याला टेन्शन देऊ नको. तू आता जोपर्यंत वायली राहत नाही तोपर्यंत मी येतच नाही घराकडे. आता बस तशीच बोंबलत वायली राहता तू डायरेक्ट. बस झाली तुझी नाटकं, वायली राहा. आतापर्यंत मस्त मुळ घेतलं, कशाला कशाला करून म्हणत होतो नाही द्यायचं वायलं, हे करायचं आहे. पण आता वायली राहा म्हणजे राहा. मला एवढं टेन्शन दिलं असतो, उपाशी माणसाला किती टेन्शन दिलं असतो. माझं 3-4 तासाचं काम होतं, जायला 1-2 तास लागले असते, यायला 2 तास आणि तसं 1 तासभर माझं काम होतं. मला तो चालत लावलं. वाहनाच्या लोकांची स्वतःची गाडी असून लोकांच्या वाहनाला हात करत जायची वेळ आली माझी.
एवढं तुम्हाला हे केलंच नुसतं. लोक म्हणायला लागली, अरे राव दोन दोन गाड्या त्यांना आज असं का चाललंय? मी म्हण कारण दिली आपली माणसासनी, काय करायचं आहे, गाडी दुसऱ्याने घेऊन गेली म्हणलं आपलं. आता तुझी तू वायली राहा, नवरा घे तुझा आणि तुझी तू वायली राहा. बाद झाली तुझी नाटकं, आता कुठवर तुझे खपवून घ्यायचं. रोज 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 तुझं टेन्शन हाया, जिकडं जाईल तिकडं माणसाचं टेन्शनच हाया. वैताग घेऊन गेला नुसता. माणसाला म्हणजे टेन्शन सगळ्या माणसाला असतं, पण एवढं चावी घेऊन द्या पुरतं, काढून घ्याय पुरतं. रात्री मी 10 10:30 वाजता तर खिडकीवर चावी ठेवली आणि त्यातनं चावी गायब होती का? आणि बायकोला पिन तडतीये माग, मॅच ठेवली म्हणते. तू सकाळी म्हणाय पाहिलं होतं, तुझं कपाटच फोडून टाकलं असतं एकदा, मग कळलं असतं. कपाट हे करते आणि किती दिवस कपाट हात लावून ठेवते, कुलप लावून ठेवते, मला बिन बघायचं आहे आता. घे काढून चावी तो. लय मग टेन्शन, एवढं टेन्शन कोणी सुद्धा दिलं नसेल. तुझ्या नवऱ्याला गाडी येत नाही, आम्ही काय करावं आता? तुला वाटतंय मला घेऊन फिरावं सारखं, कोणी तुला घेऊन फिरायचं? आणि फिरलं जरी तुला फिरवली तर तू कुठं समाधानी असती या? सारखं दुसऱ्या माणसाला टेन्शनच देत असते की समाधान नाही ना तुझी, अजिबात समाधानी नाही. तुला किती जरी काय केलं तरी तू समाधानी राहणार नाही. तुला कानातली फुलं घेऊन दिली, पैसे नसताना ही करताना दुसऱ्याकडून कसं तरी इकडून तिकडून केलं, तुला फुलं घेऊन दिली, तरी सुद्धा तुझ्या मनाची समाधान नाही. तुझं रोजचं गाणं आहे तेवढं, काम आलं तेवढंच गोड बोलून याड लावते नुसती माणसाला. फुलं घेतली तरी बिन तसंच. तू रोज मला नुसतं ही करायला लागली, ही आणा ती आणा. आता आण, तुझ्या मागं आणायला होतो आता. तुला प्रत्यक्षात आता पेटणी गेल्याशिवाय, त्यातलं बाजार बिजार केल्याशिवाय तुला कळणार नाही. मग जोपर्यंत माणूस प्रत्यक्षात ही होत नाही तोपर्यंत त्या माणसाला कळत नाही. स्वतः बाजार स्वतः सगळं आणलं मग त्याची केवळ किंमत कळणार तुला, तोपर्यंत कळणार नाही. जा आता कुठे घेऊन जा बुलेट, तू घेऊन जा. नवरा तर चालवत नाही आता, तो बुलेटला मार स्टार्टर आणि जा. आणि जा आता रक्षाबंधनला जा, बुलेटवरच जा रक्षाबंधनला आता तिकडं. बरं मी काय टेन्शन देतोय का काय देतोय का? माझं काम माझ्या माझ्या मागं. हिचं प्रत्येक जाताना मला आटणं आणि हिच्या आटणुकीमुळं मला काय तरी एखाद्याशी होयाचं. हिच्या आटणुकीमुळं एवढी ही आटते घरात माणूस कुठं चाललं का कालवा चालू झाला हिचा. आणि हिच्या आटणुकीमुळे नुकसान होते माझं, लय नुकसान झालं. त्या दिवशी भावाचा मोबाईल फुटला हिच्या आटणुकीमुळेच फुटला.
कुठं बाहेर चाललं का लगेच तोंडाचं भांडवल चालूच केलं हिनं. हिच्यामुळं माझं लय नुकसान व्हायला लागलं अजून हिथून पुढं. म्हणून मी हिला कुठं जाताना हिला विचारत सुद्धा नाही कुठं चालली आहे म्हणून, हिला बोलत सुद्धा नाही या. इकडं चाललोय तिकडं, पहिलं म्हणत होतो तरी इकडं चाललोय तिकडं चाललोय या. आता हिला सांगत सुद्धा नाही इकडं चाललोय तिकडं चाललोय म्हणून, कारण असताना हाय त्या लेवलची सांगून जाय मापाचीच नाही या. खात्या पित्या घरात आटती या. बापाला सांगितलंय फोन करून आज का बरं चावी काढून घेतली ही. आणि बापाला तर भीती बी ही, ही घरात कोणाला भिना आणि बापाला ही करते बी. राहता वायली एक जनावर हाय तेवढी एक आणि घे का बाळ दाबून तू आता आणि वायली राहा, म्हणजे तुझ्या जीवाचं समाधान होईल. वायलं दिल्यानंतर पिन वायलं दिल्यानं वायलं राहिले आणि किती खाते मला पिन बघायचं या. वाट भरून आण खाते आहे का रोज जाते एका दारात, ती वायलं राहिल्यानंतर कळल. आज घराकडे अजिबात जा वाटत नाही, वाटतंय असं इष्टीत सुद्धा नग बसायला. स्वतःची गाडी असून इथं कधीच दुपारी माझं काम करून माघारी गेलो असतो. एवढं माझा हाल लागलं की ना आज केवळ हिच्यामुळं माझा हाल झालं. माझं चुकलं, घरातला बाजार बिजार होता तेवढा जनावराला टाकून या पहिलं होता, मग खाल्लं असतं हिनं. सगळं जाग्या वायत आहे त्यामुळे सुचायला लागलं या. कमी नाही ना घरात काय, खायला कमी नाही, कशाला कमी नाही, लिहायला कमी नाही, नेसाय कमी नाही, शिल्क शिल्क घरात हाय सारखं खायला. तिकडून गेलो का आणतोय, तिकडून गेलो का आणतोय, हाय ती लेकर घरात म्हणून आणतोय, लेकर राहिली तिथंच हीच खाती, लेकराच्या आधी हीच खाती या. असली कंडिशन झाली या. आता खा म्हणाव, किती खाय तिथं खा म्हणाव, चांगली खा, वाट भरून खा. जाईल 4-8 दिवस पुन्हा वाटाळ्या वाजवत बस तशीच.